Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नरंदे येथे भव्य बैलगाडा शर्यतीत विष्णू पाटील बेडग यांची जोडी प्रथम. नरंदे, तालुका हातकणंगले. श्री नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नरंदे येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत नरंदे व यात्रा व्यवस्थापन कमिटीच्या वतीने शासनाच्या सर्व नियम अटींचे पालन करून ही शर्यत भरवण्यात आली. या शर्यतीचे उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार अशोकराव माने यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या स्पर्धेत जनरल बैलगाडा शर्यतीत विष्णू पाटील बेडग यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला, तर बंडा सिद्धेवाडी यांनी द्वितीय, शेठ बेळंकी यांनी तृतीय क्रमांक मिळवला. उत्तेजनार्थ पारितोषिक दादू चिंचणी यांना देण्यात आले. यामध्ये इतर विजेते: जनरल बिनदाती बैलगाडा शर्यत प्रथम अवधूत डुबल, द्वितीय लक्ष्मण बडेकर, तृतीय आदित्य खरात, उत्तेजनार्थ बलू वावरे. घोडागाडी शर्यत प्रथम क्रमांक दत्ता डोंगरे, द्वितीय गेनू आलास, तृतीय पप्पू बोडके. सुट्टा घोडा शर्यत प्रथम क्रमांक खानदेव कोडोली, द्वितीय मनस्वी पाटील, तृतीय गोटू मानगाववाडी यांचा नंबर आला. तर या शर्यतीच्या यशस्वी आयोजनासाठी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पवार, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, पशुधन अधिकारी माळी, पशुवैद्यकीय अधिकारी जाधव तसेच राजकीय व सामाजिक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲम्ब्युलन्सचीही व्यवस्था करण्यात आली होती. शर्यतीत विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेला मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे, कुंभोज.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.